Ravindra Vastraniketan Salgare. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, jilha Bangalore silk, Madurai silk, Calcutta cotton full व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह 51% भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
विट्यात एका स्टेशनरी दुकानाच्या गोडाऊनला लागलेल्या आगीत तब्बल 14 लाखांचं साहित्य भस्मसात झाले. आगीचं नेमकं कारण समजू शकलं नाही. ही घटना आज सकाळी 6:30च्या पूर्वी घडली आहे. याबाबत संबंधित दुकानाचे मालक समकित सुनील शहा यांनी विटा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. विट्यातील गावभागात जुन्या दगडी पाण्याच्या टाकी शेजारी समकित शहा यांच्या स्टेशनरीचं दुकान आहे. या दुकानातील वह्या, पुस्तके, कंपास, कागद, पेन, फाईल्स वगैरे शालेय साहित्याचं गोडाऊन जवळच असलेल्या बाबर गल्लीकडे जाणाऱ्या एका 3 मजली इमारतीच्या तळघरात आहे. आज पहाटे 6:30च्या दरम्यान शटर बंद अवस्थेत असलेल्या या गोडाऊनमधून धूर येत असल्याचं काही स्थानिक लोकांनी पाहिलं. त्यावेळी या गोडाऊनच्या मोठ्या शटरच्या बाजूला बऱ्याच दिवसांपासूनचा पडलेला कचरा पेटल्याचे आणि त्यामुळे आत जाणाऱ्या लाईटच्या वायरलाही आग लागल्याचं दिसलं. त्यावेळी हा धूर या जळालेल्या कचऱ्याचा असावा असं समजून लोकांनी त्याकडे प्रारंभी दुर्लक्ष केलं. मात्र 70 ते 80 फूट लांबीच्या गोडाऊनच्या बाजूच्या शटरच्या छोट्या दरवाजातूनही धूर येत असल्याचं पाहून तेथील रहिवाशांनी विटा महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना सांगून वीज पुरवठा बंद करण्याची विनंती केली. तसेच पालिकेच्या अग्निशामक दलाला तात्काळ पाचारण केलं. तोपर्यंत सकाळचे 8 वाजून गेले होते. तसेच स्थानिक माजी नगरसेवक अविनाश चौथे, प्रसाद लिपारे, राजाभाऊ लोडकर आदींनी याबाबत माहिती घेतली. ते घटनास्थळी आले. मात्र दोन्ही बाजूने कुलूप बंद अवस्थेत असलेलं शटर आणि आतमध्ये मोठ्या प्रमाणात लागलेली आग, त्यामुळे बाहेरून पाणी कितीही मारलं तरी आत जाता येत नव्हतं. शेवटी तात्काळ JCB बोलावून एका बाजूचं मोठं शटर तोडलं आणि त्यानंतर 4 पाण्याच्या टँकरच्या साहाय्याने 3 तासांच्या प्रयत्नानंतर आग विझवण्यात यश आलं. मात्र तोपर्यंत बरंच साहित्य भस्मसात झालं होतं. sangli येथील माहिती अधिकार कार्यकर्ते संतोष कदम यांच्या हत्या प्रकरणातील 3 आरोपींना कुरुंदवाड पोलिसांनी गजाआड करत आज प्रथम वर्ग न्यायालयात उभे केले असता 14 तारखेपर्यंत 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. कदम यांनी महापालिकेत नोकरी लावतो असं सांगून संशयित आरोपीशी आर्थिक व्यवहार केला होता. या आर्थिक वादातूनच हत्या केल्याचं तपासात पुढे आलं. या प्रकरणी अटक करण्यात आलेल्या नितेश दिलीप वराळे, सूरज प्रकाश जाधव, तुषार महेश भिशे अशी संशयितांची नावे आहेत. sangli येथील बेपत्ता माहिती अधिकार कार्यकर्ता संतोष विष्णू कदम यांचा धारदार चाकूने वार करून खून झाल्याची खळबळजनक घटना गुरुवारी सकाळी उघडकीस आली. कदम यांचा रक्तबंबाळ अवस्थेतील मृतदेह मारुती स्विफ्ट या चारचाकी वाहनात आढळून आला. खून करून हल्लेखोर वाहन रस्त्यावर सोडून पसार झाले होते. याबाबत पत्रकारांशी बोलताना पोलीस उपअधीक्षक समीर सिंह साळवे म्हणाले, हत्या प्रकरणातील 3 आरोपींना जेरबंद करण्यात यश आले असून आरोपींच्याकडून प्रथमदर्शनी माहिती घेतली असता आर्थिक देवाणघेवाणीतून हा खून केल्याची कबुली दिली आहे. संशयितांवर वेगवेगळे गुन्हे दाखल असून ते गुन्हेगारी पार्श्वभूमीचं असल्याचं सांगण्यात आले. यातून आणखी काही गुन्ह्याचे धागेदोरे हाती लागण्याची शक्यता त्यांनी यावेळी वर्तवली.
आश्वासने आणि उद्घाटन सोहळा नको, आम्हाला पाणी द्या, हीच जत पूर्व भागातील 65 गावांची एकमुखी मागणी आहे. जत तालुक्यात आता पाण्याचा प्रश्न हळूहळू पेटू लागला असून उमदी बालगाव नंतर आता संख गावातील नागरिक आक्रमक झालेत. रक्त घ्या पाणी द्या अशी मागणी करत चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली अंकलगी आणि बालगाव येथे 130हून अधिक जणांनी रक्तदान केले. पण अद्याप पाण्याबाबत ठोस भूमिका जाहीर होत नसल्याने या भागातील ग्रामस्थ आक्रमक झालेत. जत पूर्व भागाला पाणी द्या या एकमेव मागणीसाठी संख येथे हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक पार पडली. जत पूर्व भागातील पाण्यासाठीचा लढा तीव्र करण्याचा निर्धार संख येथील बैठकीत करण्यात आलाय. बैठकीत पाणी परिषद, मेळावा, गावबंद, कॅन्डल मार्च, येत्या निवडणुकीवर बहिष्कार, म्हैसाळचं पाणी द्यावं अन्यथा कर्नाटकात जाण्याची परवानगी द्या अशी आक्रमक भूमिका सर्वांनी घेतली आहे. बैठकीचा हा संदेश गावोगावी पोहोचवण्यासाठी येत्या सोमवारपासून 65 गावात जनजागृती मोहीम आणि 20 फेब्रुवारीला संखमध्ये कॅन्डल मार्च, 21 फेब्रुवारीला संख गाव बंद ठेवून पाणी परिषदेचं आयोजन करण्यात आलं. या पाणी परिषदेत पुढील लढ्याची रणनीती ठरणार आहे. sangli miraj आणि कुपवाड महानगरपालिकेच्या 26व्या वर्धापन दिनाच्या औचित्याने कलासंगम 2024 या संगीतमय कार्यक्रमाचं आयोजन मिरजेतील बालगंधर्व नाट्यगृहात करण्यात आले होते. या कलासंगममध्ये अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी नृत्य अभिनय करून धमाल उडवून दिली. आयुक्त सुनील पवार यांच्या हस्ते श्री नटराजाचे पूजन करून कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आले. उपायुक्त स्मृती पाटील यांनी मामाच्या गावात जाऊ या गीताने धमाल उडवून दिली. नकुल जकाते, स्वप्नील हेरुगडे अन्य अधिकारी यांनी रेल्वेची साथ दिली आहे. आयुक्त सुनील पवार यांनी आपल्या हेलिकॉप्टर शॉटसाठी फेमस शायरी लाजवाब गझल सादर करून सर्वांची मने तर जिंकलीच, सोबतच सभागृहाचं वातावरण देखील बदलून टाकलं. चांदी जैसा रंग तेरा, सोने जैसे तेरे बाल म्हणत आपल्या जीवन साथीदार सोबत माहोल बनवला आणि जोरदार वन्स मोर घेतला. सुनील पवार, त्यांच्या पत्नी राहुल रोकडे आणि त्यांच्या पत्नींसह यांच्यासह अधिकाऱ्यांनी पुष्पा या गीतावर धमाल उडवून देऊन सभागृहात आनंदाचं वातावरण निर्माण केलं. विनायक जाधव यांत्रिक अभियंता यांनी पल पल दिल के पास या गीताने बहार आणली. दीपक चव्हाण आणि महादेवी कुरणे यांनी अभिनयाची झलक दाखवत पर्यावरणाचा समतोल, जागृत नागरिक यांची कर्तव्य बजावत नाटिका सादर केली. दत्ता कांबळे यांनी पदघुंगरू या गाण्याने नगरसचिव चंद्रकांत आडके आणि नकुल जकाते यांना स्टेजवर आपली कृत्यकला दाखवण्याची संधी दिली. महापालिकेत अनेक कलाकारांनी आपले कलागुण सादर केलेत. आनंदाचा उत्सव आणि मनमुराद आनंद कलासंगममधून आपले कलागुण सादर करून ताणतणाव मुक्त होत सर्वांनी आनंदोत्सव साजरा केलाय. sangli आणि कोल्हापूर जिल्ह्यात घरफोडी करणाऱ्या सराईत गुन्हेगारास जेरबंद करण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाला यश आलंय. दादा बब्रुवान पवार असं त्या संशयिताचं नाव आहे. त्याच्याकडून 90,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. sangli जिल्ह्यातील तांदूळवाडी आणि कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले येथील 2 गुन्हे उघडकीस आलेत. जिल्ह्यातील चोरी आणि घरफोडीतील गुन्हेगारांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाईचे आदेश पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर अधीक्षक ऋतू खोखर यांनी दिले. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली खास पथके तयार करण्यात आली आहेत. पथकातील पोलीस गस्तीवर होते. त्यावेळी एका पथकातील कर्मचारी सागर लवटे यांना कुमटे फाटा येथे एक संशयित चोरीतील टीव्ही विक्रीसाठी येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पथकाने कुमटे फाटा या ठिकाणी सापळा रचला. त्यावेळी संशयित दादा पवार हा मिळून आला. त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता तांदूळवाडी येथून LED TV आणि हातकणंगले येथून दुचाकी चोरल्याची कबुली दिली. त्यानंतर त्यास अटक करून कुरळ पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले. पवार हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून चोरी, घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. विजापूर ते गुहागर या राष्ट्रीय महामार्गावर कवठेमहांकाळ तालुक्यातील नागजपासून जवळच असलेल्या घाटामध्ये अज्ञातांनी अज्ञात तरुणाचा खून करून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने मृतदेह अर्धवट जाळून टाकला असल्याची घटना सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली आहे. कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात घटनेची नोंद झाली आहे. विजापूर ते गुहागर या राष्ट्रीय महामार्गावर नागज गावापासून सुमारे 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या घाटामध्ये अज्ञात तरुणाचा खून करून घाटातील रस्त्याच्या बाजूला मृतदेह अर्धवट जाळून टाकण्यात आलाय. अज्ञातांनी पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केलाय. घाटामध्ये वळणाच्या रस्त्यावर घाटामधील निर्जन स्थळी ही घटना उघडकीस आली आहे. सहजासहजी दिसून न येणारे ठिकाण असल्याने कोणाच्या दृष्टीस पडलं नाही. मृतदेहाजवळ एक रिकामा तेलाचा कॅन पडलाय. तरुणाची अद्याप ओळख पटलेली नाही. खून झालेल्या तरुणाचं वय 30 ते 35 वर्ष, उंची 5 ते 6 फूट, चेहरा गोल, नाक भसके, उजव्या पायावर घोट्याच्या वर तीळ, अंगावर काळी फुल पॅन्ट, चॉकलेटी अंडरवेअर, कापडी बेल्ट, स्टील बक्कल त्यावर आहे, त्यावर 5 आहे, बनियन पांढरे, गळ्यात काळ्या पांढऱ्या चेक्सचे सुती कापड, खिशात पान मसाला, तंबाखूची पुडी आणि मोटारसायकलची चावी असं वर्णन आहे. मिरजेचे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा आणि कवठेमहांकाळचे पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर, पोलीस उपनिरीक्षक रविराज जमादार, विनायक मासाळे यांनी घटनास्थळी तातडीने भेट दिली. कवठेमहांकाळ पोलिसांनी अज्ञात आरोपीच्या शोधासाठी पथके रवाना केली आहेत. sangli तासगाव रोडला बुधगाव माधवनगर या ठिकाणी रोज होणारी वाहतूक कोंडी लक्षात घेता हा रस्ता रुंदीकरण करणं अत्यंत गरजेचं आहे. या रस्त्यासाठी पर्यायी रस्ता रिंग रोड असणेही गरजेचे आहे, अशी प्रमुख मागणी बैठकीत करण्यात आली. या संदर्भात बुधगाव येथे बुधगाव व्यापारी असोसिएशन, माधवनगर व्यापारी असोसिएशन व माधवनगर बुधगाव येथील नागरिक यांच्या वतीने बुधगाव विठ्ठल मंदिर येथे बैठक झाली. माधवनगर ते बुधगाव हा रस्ता आता वाहतुकीसाठी खूपच अपुरा पडत आहे. ही दोन्ही गावे sangli शहराच्या लगत असल्यामुळे या रस्त्यावर खूप मोठ्या प्रमाणात रहदारी आहे. त्यामुळे या रस्त्यावर वारंवार अपघात होत आहेत. त्यामुळे हा रस्ता रुंदीकरण करणे अत्यंत गरजेचे आहे. तसेच या रस्त्यासाठी पर्यायी रस्ता रिंग रोड असणेही गरजेचे आहे, अशी प्रमुख मागणी होती. यावेळी बैठकीला सतीश साखळकर यांचे मार्गदर्शन लाभले. या बैठकीला माधवनगरच्या सरपंच अंजू तोरो, माजी सरपंच अनिल पाटील, बुधगावचे उपसरपंच अविनाश शिंदे, माजी सरपंच प्रवीण पाटील, बजरंग पाटील, माजी jilha नियोजन समिती सदस्य अनिल डुबल यांच्यासह मान्यवर सहभागी होते.
वाहतूक नियमन करणाऱ्या पोलीस अंमलदारांचे स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष होत असते, म्हणूनच या अंमलदारांसाठी आरोग्य नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन आज करण्यात आले. तज्ज्ञ डॉक्टरांनी तपासणी करून योग्य तो सल्ला दिलाय. तसेच अंमलदारांनी स्वतः पुढाकार घेत रक्तदानही केलं. निमित्त होतं 35व्या रस्ता सुरक्षा अभियानाचं. पोलीस दलाच्या sangli वाहतूक नियंत्रण शाखेतर्फे रक्तदान शिबिर आणि आरोग्य तपासणी शिबिर झालं. यात 63 अंमलदारांची वैद्यकीय आणि नेत्र तपासणी करण्यात आली आहे. तसेच स्वयंस्फूर्तीने 47 अंमलदारांनी रक्तदान केलं. यावेळी अप्पर अधीक्षक ऋतू खोखर, भारती विद्यापीठ हॉस्पिटलचे संचालक जितेश कदम, पोलीस निरीक्षक मुकुंद कुलकर्णी यांची प्रमुख उपस्थिती होती. पोलीस अंमलदारांनी स्वतःच्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे, स्वतःसाठी वेळ दिला पाहिजे असे मत अप्पर अधीक्षक खोखर यांनी व्यक्त केलं. पोलीस दलाच्या विविध उपक्रमांची माहिती घेत त्याचं कौतुक श्री कदम यांनी यावेळी केलंय. दरवर्षीप्रमाणे यंदाही आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं, त्याचा अंमलदारांना नक्कीच फायदा होईल असं मत कुलकर्णी यांनी व्यक्त केलंय. यावेळी लायन्स क्लब ऑफ sangli च्या संचालिका श्रीमती मालानी, श्वसनविकार तज्ज्ञ Prithviraj Methe, all India transport असोसिएशनचे संचालक बाळासाहेब कल्लशेट्टी, सुरेंद्र बोळास, जयंत सावंत, भाग्येश शहा, रिक्षा संघटनेचे Firoz Mulla, Mahesh Chougule, Prakash Chavan, taxi maxi cab संघटनेचे श्री घोरपडे, अंकुश खरात यांच्यासह वाहतूक संघटनांचे पदाधिकारी व अंमलदार उपस्थित होते. पोलीस असल्याची बतावणी करत फसवणूक करणाऱ्या दोन ज्येष्ठ नागरिकांच्या हातून सुमारे 1.25 लाखांचे सोन्याचे दागिने लंपास करण्याच्या दोन स्वतंत्र घटना घडल्या असल्याची माहिती देण्यात आली आहे. एका घटनेत miraj शहरातील समर्थ हॉस्पिटल परिसरात निवृत्त शिक्षक शिवहरी महामुनी हे चालत असताना एका अनोळखी व्यक्तीने पोलीस असल्याचे सांगत हातातील दोन सोन्याच्या अंगठ्या आणि गळ्यातील सोन्याची साखळी काढून घेतली. या प्रकरणी महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात अज्ञाताविरुद्ध तक्रार दाखल करण्यात आली आहे. याचबरोबर तासगाव तालुक्यातील शिरगाव येथे रमाकांत लोकरे ह्या वृद्ध व्यक्ती लुनावरून निघाला असताना तोतया पोलिसांनी अडवलं. या मार्गावरून चोरटी गांजा वाहतूक होत असल्याचं सांगत झडती घेण्याचा बहाणा करत अंगठी आणि सोनसाखळी काढून रुमालात बांधण्याचा बनाव करत लंपास केली. या प्रकरणी तासगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.